सर्वांना मनापासून नमस्कार. हा व्हिडिओ आहे 12 नोव्हेंबर 2024 म्हणजेच शिवानंदच्या पहिल्या वाढदिवसादिवशीचा. मला माझ्या बाळाचा वाढदिवस विशेष असा पारंपरिक पद्धतीने साजरा करायचा होता, म्हणून आम्ही त्या दिवशी लवकर आवरून प्रथमतः त्याचे औक्षण करून घेतले. त्यानंतर दगडूशेठ गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी गेलो. बाप्पांचे दर्शन ही खूप छान झाले, कारण सकाळी लवकर गेल्यामुळे अजिबात गर्दी गोंधळ नव्हता. त्यानंतरनं शंकरबाबांच्या मठात जाऊन तिथेही दर्शन घेतले व प्रसाद घेतला. बाळाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही स्वाती डिंबल यांच्या आसरा या अनाथांच्या हक्काचा निवारा या संस्थेला भेट देण्यासाठी गेलो. जे लोक खरोखर निराधार आहेत अशा लोकांना मॅडम सांभाळतात. आम्ही गेलो त्या दिवशी त्यांचे मेडिकल चेकअप असल्यामुळे काहीच लोक तिथं आम्हाला भेटली, पण त्यांना भेटून खरंच आपण अशा लोकांना काहीतरी करणे ही आपली जबाबदारी आहे अशी जाणीव झाली. आम्ही आमच्या माध्यमातून जी काही थोडीफार मदत केली होती ते केल्याचे आम्हाला समाधान झाले आणि आपण समाजाचे काहीतरी देणे द्यायचे आहे या भावनेने अशा संस्थांना खरंच मदत केली पाहिजे. जे लोक कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये आणि रस्त्यावर राहतात अशा लोकांना मॅडम स्वतः आणून त्यांचे संगोपन करतात. त्यांचे मेडिकल चेकअप करण्यासाठी मॅडम स्वतः त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जातात. अशा लोकांचे माझ्या बाळाला आशीर्वाद लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खरंच ही संस्था बघून आम्ही निशब्द झालो. तिथे तीन लहान मुले देखील होती. त्या सर्वांनी मिळून माझ्या बाळाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्याची छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday.
Happy birthday.
यानंतर आम्ही राजीव गांधी प्राणी संग्रहालय बघण्यासाठी गेलो. तिथे एका लहान मुलांच्या शाळेची ट्रिप आली होती. त्या मुलांना बघून तर हा खूपच आनंदी झाला होता. त्यासोबतचे त्यांचे फोटो देखील मी एक शेअर करीत आहे. नंतर घरी येऊन त्याच्या दिद्यांनी त्याचं परत एकदा औक्षण केलं आणि अशा प्रकारे मी माझ्या बाळाचा वाढदिवस साजरा केला आणि खरंच मला खूप समाधान वाटलं. तर एकंदरीत असा साजरा झाला शिवानंदचा वाढदिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करा. Thank you.